Solapur Pune महामार्गावरील पाकणी ब्रिजच्या खाली माऊली मठ्ठा लस्सी सेंटर चांगलाच फेमस होत आहे. प्रसन्न हास्यमुद्रा असलेला माऊली, त्याची लस्सी, मठ्ठा देण्याची स्टाईल, चव आणि स्वच्छता यामुळे पाकणीमधील हा छोटा माऊली चांगलाच फेमस झालाय. MIDC मध्ये असलेला कामगार वर्ग तसेच येण्या जाणारे प्रवासी हमखास या ठिकाणी ब्रिजच्या खाली थांबून माऊलीचा हा मठ्ठा लस्सी पिल्याशिवाय जात नाहीत. शेळीपालन करणारा हा माऊली आता मठ्ठा आणि लस्सी या व्यवसायात उतरला आहे. हा माऊली व्यावसायिक छोटा असला तरीही अनेकांना यातून व्यवसायाची प्रेरणा मिळेल हे नक्की.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.